यांनी या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आम्हाला मार्गदर्शन करावं आणि ज्यांनी ऐतिहासिक असा निव या ठिकाणी विजय मिळवला ते सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना आपण सदिच्छा आणि शुभेच्छा द्याव्यात.
आमदार गोपीचंदजी पडळकर यांचा तालुक्याच्या वतीनं जाहीर सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार आदरणीय पृथ्वीराज बाबा देशमुख, त्याचबरोबर भाजप जिल्हा निवडणूक प्रमुख डॉक्टर रवींद्र आरळी, माजी नगरसेवक परशुराम मोरे, रवींद्र मानवर, अतुलजी मोरे, त्याचबरोबर गोपाल पत्रूड, रमेश देवर्षी, मेहबूब शेख, अनिल पाटील, राजू कुमतगी, श्रीकांत पाटील, संदीप ठोंबरे, दबडे भैया, पंकजजी, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, निलेश पाटील आणि सर्वच आजी माजी नगरसेवक आणि प्रमुख कार्यकर्ते, जमलेल्या शेतकरी भावांनो, माता भगिनी, पत्रकार भावांनो, कार्यक्रमाला बराचसाच वेळ झाला, मी काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु आपल्या भागातला, तालुक्यातला, दुष्काळ पट्ट्यातला एक लढाऊ कार्यकर्ता, जसं डॉक्टर म्हटले की आपल्याला मतदान यावेळी मातीतल्या माणसाला, विकास पुरुषाला द्यायचा आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं जतमधल्या जनतेचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की हा सोहळा संपन्न करण्याचं जे सद्भाग्य आम्हाला मिळालं ते जतमधल्या मतदार बंधू भगिनींच्यामुळं मिळालं. त्यामुळं मी निश्चित डॉक्टर साहेब त्यांना साष्टांग दंडवत घालतो की एक लढाऊ नेत्याला या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही पाठवलं. निश्चित जतचा तर विकास होईल. मला वाटतं एक दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर कुठून निवडून येतील असं कुणालाच वाटत नव्हतं. काय बाबा, बरोबर आहे की नाही? आणि आम्ही दोघंही विधान परिषदेवरती गेलो. माझ्या काळात बाबाही विधान परिषदेवरती होते.
आणि सगळ्यांना वाटायचं गोपीचंद पडळकर, सदाभाऊ हे चंगू मंगू आहेत, हे आयत्या पिठावाले. आम्हाला बी वाटायचं की आपली तलवार कुठंतरी आता चमकली पाहिजे. आणि आम्ही ठरवलं की काही झालं तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के पेरणी करायची म्हणजे करायची. हे आम्ही अगोदर दोन वर्षापूर्वी ठरवलं. आम्ही लगेच उठलो, खांद्यावर कुरी घेऊन पेरायला गेलो नाही. आम्ही रान अगोदर नांगरलं, इसकटलं, कुळवलं आणि मग हातात मूठ धरली. डॉक्टर आमच्या बरोबर होतं. पेरणी अशी झाली की धान्याची रास बघून काय काय गड्यांना फीट आली आणि महाराष्ट्राला कळलं की जनतेमधून सुद्धा गोपीचंद पडळकर आमदार होऊ शकतात, हे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं. काय काय म्हणायचे, खानापूर आटपाडीतनं गेलं आणि जतला निवडून येतंय का? आता आम्हाला महाराष्ट्रातला कुठला बी मतदारसंघ द्या, तिथं जातो आम्ही, कारण लढणं हा आमचा धर्म आहे. गोपीचंद पडळकर हा राखेतनं जसा फिनिक्स पक्षी भरारी घ्यावा तसा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा नेता हा खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकर आहे. तुम्हाला सांगतो, मोठा माणूस आहे. बाबा म्हणले त्यांना मंत्रीपद मिळालं नाही आता, कारण ते तरुण आहेत. बाबाचंही बरोबर आहे, काळजी करू नका, पुढं दहा पंधरा वर्ष तुम्ही राहणार आहे. सगळे कार्यकर्ते आले, बाबा मला म्हणले सदाभाऊ तुम्ही कार्यक्रमाला याच. म्हणलं बाबा कार्यक्रम चुकवून कसं चालल, पुढं वाढप्या तर ह्योच गडी असणार आहे म्हटलं, पुन्हा काही पंक्तीला उपाशी राहायचं आहे का? म्हटलं मी शंभर टक्के येणार. पण बाबा म्हणले तरुण असल्यामुळं दिलं नाही. मग बाबा मी म्हातारा होतो, मला तरी द्यायला पाहिजे होतं. राजकारणामध्ये असं काही नसतं. गेल्या वेळी डॉक्टर साहेब मी एकटाच मंत्री होतो सांगली जिल्ह्यात, काय बाबा बाबा अध्यक्ष होते आणि सगळे म्हणायचे ह्याचा भाजपचा संबंध नाही, मंत्री कसं आता झालो तसा, त्याला काय करणार, शेवटी हा नशिबाचा खेळ आहे. कारण बाबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की दोस्ती कशी करावी आणि दोस्ती कशी निभवावी आणि जीवाला जीव कसा द्यावा हे जर कुणाकडनं शिकायचं असेल तर ते गोपीचंद पडळकर यांच्याकडनं शिकावं लागेल.
दोस्तीला बाप माणूस आहे. मला अनेक लोक म्हणतात, बाबा ते एवढं भडक बोलतं, एवढं कडक बोलतं, सदाभाऊ तो माणूस जरा वेगळाच वाटतो या. अरे म्हणलं त्याच्यासारखा दयाळू मायाळू माणूस पृथ्वी तलाव सापडणार नाही. कारण जे माणसं भडक कडक बोलतात, रोखठोक बोलतात, त्यांच्या मनात कधी पाप असत नाही. आता आम्ही दोघं बरेच दिवस झालं जवळ आहे, त्यांच्यावर अनेक बाबा मोठं गडी त्यांच्या नादाला होतं या तालुक्यातलं. मी त्यांना म्हणाय, मी मात्र थोडा वेगळा माणूस आहे. जसं व्यापारी जनावराची खोड लगेच ओळखतो की नाही, शेपटाला कसं आहे, गोंड्याला कसं आहे, नकाला कसं आहे, बरोबर आहे का? त्याच्या शिरा बारक्या आहेत का मोठ्या आहेत त्या, नुसती कास मोठी असून चालत नाही. तसा मी जरा माणसं ओळखतो, पण गोपीचंदचा तसं नाही. माणूस जवळ आला, जरा वेगळ्या धाटणीत आला की लगेच बिचारा कौतुक करायला लागतो. मी मात्र त्यांना सांगतो आधीमध्ये, हे जरा जनावर वेगळं दिसतं या, जरा सावध राहायला लागतंय. मग ते मला म्हणते, सदाभाऊ तुम्हाला काही कळत नाही, ते आता आपल्या बरोबर आहे. आणि बरोबर वर्षाभरात ते जनावरांना टोंगा केलेला असतो. मग मी म्हणतो आता कसं झालं, कारण म्हणजे खरोखर एक कामाचा ध्यास घेणारा, शब्दाला जागणारा असा हा नेता आहे. सभागृहामध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नावर आवाज उठवणारा हा नेता आहे. अरे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं तर लक्षात येईल, नंदीवाला असेल, गोसावी असेल, पिंगळा जोशी असेल, कुरमुडे असेल, कडक लक्ष्मीवाला असेल, लवार, सुतार, कुंभार, चर्मकार, प्रत्येक घटकाला काय वाटतं, गोपीचंद पडळकरच आपल्याला न्याय देऊ शकतो, आपला आवाज उठवू शकतो. अरे सामान्य माणसाच्या मनामध्ये स्थान निर्माण करणं एवढं सोपं नाही. सर्वसामान्य झोपडीतल्या माणसाला माझा नेता कोण या महाराष्ट्रातला हे जर विचारलं तर तो सन्मानानं फासा पारद्यापासून ते रामोशी समाजापर्यंत, ते डवऱ्यापासून साळे कोळ्यापर्यंत माणसं सांगतात गोपीचंद पडळकर आमचा आवाज उठवतो, गोपीचंद पडळकर हे आमच्यावर बोलतो. एवढं अफाट काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकरजी या ठिकाणी करत आहेत.
जसं घार उंच आकाशी भरारी घेती, पण तिचं लक्ष कुठं असतं? पिल्यापाशी असतं. मानावं लागेल, शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर आटपाडीला आणण्याचं जर कुणी पुण्याचं काम केलं असेल तर ते गोपीचंद पडळकर याने केलं. आता मला सांगा, हे बाकीच्यांना का कळलं नाही हो? याचं कारण या माणसाचं पाय हे जमिनीवरती आहे. आणि म्हणून डॉक्टर आता बोलले की गोपीचंद पडळकर म्हणजे एक ऊर्जा आहे. डॉक्टर म्हणले की मला हे आता आमदार होऊ वाटतंय. बरोबर आहे डॉक्टर, तुम्ही आमच्या नादाला लागला तरच आमदार होता या. म्हणजे डॉक्टर लागलंय बरं का, मी डॉक्टर माझ्या मनात काही शंका नाही. आता डॉक्टर किती जरी म्हणलं काय कसं असतंय तुम्हाला मी सांगतो. आता बाबाला, बाबा आम्ही बरोबरच आहे, आमच्या नादाला लागलेला माणूस बाहेर जात नाही. काय माणसं कसे म्हणतात, आम्ही काय सदाभाऊच्या आणि गोपीचंदच्या नादाला नाही, पण आम्ही आपलं जातो. तिने बोलवलं की गावात एक चांगलं हुशार सज्जन एक पोरग होतं आणि ते नादाला लागलं तर दोन चार गांजाड्यांच्या, गांजा वाटणारी, चिलीम फुकणारी. बाप म्हणायचं तू काय गड्या त्या गांजाड्यांच्या नादाला लागू नको. ते म्हणायचा बापाला, मी फक्त जातो, चिलीम अजिबात हातात धरीत नाही. एक दिवस त्याचे दोस्त गावाला गेले, बिचाराला इथं जेवण जाईना. बाप म्हणायचा चिलीम हातात धरत नाहीत पण तू त्यांना काय इसरना. बापाला कुठं माहित आहे हे हातात चिलीम धरीत नव्हतं, पण तिन्ही धूर बाहेर फुकला की तो आपाप त्याच्यात जायत होता. तसं बाबा चिलीम तुम्ही आता धरायचे काम नाही, तुम्ही फक्त आमच्या जवळ बसा, धुरानं तुम्ही आमच्यावर राहताय. काय करायला लागत नाही डॉक्टर, आता कुठं जायत नाही तुम्ही, आता ऑपरेशन इकडं करायची. डॉक्टर तसा चांगला माणूस आहे, फार मोठा माणूस आहे. म्हणजे आम्ही डॉक्टर लय छोटी माणसं आहे, म्हणून आम्ही तुमच्या मागणं असतो. डॉक्टर बर आलो जरा तर भलं होईल, कारण डॉक्टरचा हात म्हणजे सोन्याचा हात आहे. त्यानं तोंडावनं फिरवला तरी लाख रुपये खिशात घालतोय.
पण चांगलं आहे डॉक्टर, डॉक्टरनी खऱ्या अर्थानं बाजी प्रभू जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने लढले तसे डॉक्टर आरळी जत मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या बाजूने लढले, ते विसरता येणार नाही. आणि म्हणून मी मगाशी मी बसलो, एक शेर असा माझ्या समोर आला, मी तो लिहिला आणि मी खरोखर गोपीचंद पडळकर काय माणूस आहे तो हे शेर मला वाचलेवर तो मी लगेच लिहून काढला. दुनिया में चाहे जितने रिश्ते बनाओ, दुनिया में चाहे जितने रिश्ते बनाओ, लेकिन एक रिश्ता ऐसा जरूर बनाओ कि जब पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ हो जाए फिर भी ये तुम्हारा, फिर भी हा रिश्ता हमेशा तुम्हारे साथ ही रहेगा. सगळी दुनिया जरी बाजूला गेली तरी एकदा गोपीचंद पडळकरांच्या वर जर रिश्ता आपण जर निर्माण केला तर दुनिया खिलाफ गेली तरी हा माणूस तुमच्या बाजू सोडणार नाही, तुमच्या बाजूला उभा राहील. अनेक भले भले लोक या जिल्ह्यामध्ये गोपीचंद पडळकरांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, अनेक करत आहेत, अनेकांनी देव पाण्यात घातलेले आहेत की आय ह्याला कुठेतरी थांबवला पाहिजे, पण यांना माहित नाही. अरे गोपीचंद पडळकर ज्यावेळी रणांगणामध्ये उभा राहतो त्यावेळी त्याच्या तलवारीला रक्त लागल्यानंतरच ती मेनात जात असती. हा इतिहास गोपीचंद पडळकर यांचा आहे. तुम्ही कितीही काय करा, अरे या राज्यामध्ये दोन चार गोष्टीचा उल्लेख करत मी. विजेचं आंदोलन गोपीचंद पडळकरनी उभा केलं, आम्ही दोघांनी मंत्रालयासमोर गेलो. आम्ही ऊसाचं आंदोलन उभा केलं, आम्ही दुधाचं आंदोलन उभा केलं, दूध उत्पादकाला न्याय दिला. आज साडेसात एच पी पर्यंत देवाभाऊन शेतकऱ्याला वीज मोफत देण्याचा निर्णय घेतला. याची पेरणी आम्ही तीन वर्षापूर्वी केलेली होती. एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन उभा केलं, देवस्थानच्या इनामी जमिनी जे लोक खसत आहेत त्यांच्या नावावरती झाल्या पाहिजे त्या, ही मागणी जर कुणी सभागृहामध्ये लावून घेत धरली असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे. दुष्काळ भागाला, खानापूर आटपाडीला, जतला शेतीला पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी संघर्ष जर कुणी केला असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे. आता काय काय फुटकी सोशल मीडियामध्ये त्यांना म्हणतात कुठं भांडणामध्ये मंगळसूत्र तुटलं आणि मंगळसूत्र चोर म्हणतात. अरे गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोरणारा नाही, तर मंगळसूत्राचं रक्षण करणारा आहे, रक्षण करणारा. कारण युद्धा रणांगणात हरत नसेल तर त्याला बदनाम करायचं हे एक षडयंत्र या राज्यामध्ये प्रस्थापितांनी निर्माण केलं. पण एक विस्थापितांचा अंगार जर या महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पडळकर. हे कधी विसरून चालणार नाही. आणि आज या व्यासपीठावरनं सांगतो की गोपीचंद पडळकर यांना ज्यांना आम्ही नेता म्हणलं तो देवाभाऊ एक ना एक दिवस मंत्री केल्याशिवाय थांबणार नाही. तोपर्यंत कुणी किती बी द्याव पाण्यात घालून दे, काही उपयोग होणार नाही. ब्रह्मानंद, तुम्ही जरी आमदारकीला पुढे उभा राहिला तर आम्ही येतो. काय बाबा, बाबा तुम्ही लोकसभेची तयारी करा. हा, मी बी लोकसभेला उभा राहणार आहे. हा, राहायचं बाबा, पुढच्या वेळी तुम्हाला आम्ही दोघं खासदार करतो. पण आम्हाला जरा एक भीती वाटते आडनावाची. पण असं बाबा नाही बरं का, तुम्हाला सांगतो, बाबा ती ग्रेट माणूस आहे. बाबा बाबाला मी किस्सा सांगतो. बाबा विमानात बसले ते, त्यांचा फोन लागत नव्हता आणि मी दुसरा त्यांच्या भावाला फोन लावला आणि म्हणलं बा तुमच्यावरती वीरेंद्र का कोणतरी पोरगा होता. आणि बाबांना मी नऊ वाजता नागपूरला विमानातनं उतरलं आणि सांगितलं, बाबा या, तुम्ही आमदार होता या, बाबा तुम्ही खासदार व्हा, डॉक्टर तुम्ही आमदार व्हा, पडळकर साहेब तुम्ही मंत्री व्हा, मला कुठे तर राज्यपाल तर करा, नाही चला आमचं भेंडवाल्यागतच होयाचं. बाबा मी मागं म्हटलं ते डॉक्टर तुम्हाला माहित नाही भेंडवाल्यांचं कसं असतं माहित आहे का, चांगलं गाणं पिपाणी वाजवायला लागलं की आजूबाजूचं गडी म्हणते ऑन्स मोर, ते बी तटून वाजवतो, जोरात चाललंय. अरे हे बंद पडलं का काय? ही आमची अवस्था आहे. म्हणजे माईकवाला बी साथ दिना झाला या.
आणि मग ते तटून वाजवत. पण जे ऑन्समोर म्हणणारे गडी कुठं पहिल्या पंक्तीला आणि वाजवणारे बिड्या फुके कोपऱ्यात, त्याला कोण जेव बी म्हणत नाही. मी मगाच्यानं म्हणतोय डॉक्टर आमदार होणार, बाबा खासदार होणार, पडळकर साहेब मंत्री होणार, हिनी मागणं म्हणायला पाहिजे होतं का नाही? तुम्ही गड्या राज्य काय झालं? तुमचं नाव काय? संदीप ठोंबरे. हिनी घाणा केला माझ्या भाषणाचा, कारण हिनी त्यांना सांगितलं गेल्या वेळी सदाभाऊला वांग घातलं या, आता तीनशे किलो आणलंय म्हटलं ती नरड दाबायला लागले. काय हरकत नाही. निश्चितपणानं सांगली जिल्ह्याचा वाळवा वाळवा तालुका ध्यानात येतोय माझ्या, म्हणजे गेल्या वेळी मला उभा राहायला लागतं या. सांगली जिल्ह्याचा एक विकास निश्चितपणानं भविष्य काळामध्ये झालेला दिसेल आणि एक चांगलं नेतृत्व तुम्ही जपलं. मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो खरोखर, कारण नेता हा कार्यकर्ते ज्यावेळी पकाखाली घेतात आणि जीवापाड जपतात त्यावेळी एक नेतृत्व उभा राहत असतं. आणि मी पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही कार्यकर्ते असे आहात की लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ही भावना मनामध्ये बाळगून तुम्ही सगळे कार्यकर्ते, जीव वळवून टाकणारे कार्यकर्ते हे आमदार गोपीचंद पडळकरांच्या आयुष्यामध्ये आले. सत्ता नसताना सुद्धा हे कार्यकर्ते बेभानपणानं रस्त्यावरती उभा राहिले, माय माऊली रस्त्यावरती उभा राहिली. अरे जीवाची ढाल करणारे, जीवाची बाजी लावणारे कार्यकर्ते कुणाकडे असतील या महाराष्ट्रामध्ये तर त्याचं नाव आहे आमदार गोपीचंद पडळकर. काही कार्यकर्त्यांना दिलं नाही, पण कार्यकर्त्यांनी ओळखलं की आपल्याला हा हिरा हा आपल्याला जपला पाहिजे आणि हा आपला हिरा प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढायला उभा राहिलेला आहे. मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने सांगतो, मला भरपूर मिळालंय, दोन वेळा आमदारकी मिळाली, एक वेळा मंत्रीपद मिळालं, बिना पैशाचं, रुपया मला खर्चायला लागला नाही. आणि खर्चा म्हणले असते तर मला किडन्या विकायला तरी भागलं नसतं, पण देवाभाऊ नावाच्या माणसानं एका विस्थापिताच्या शेतकऱ्याच्या पोराला दोन वेळा आमदार केलं आणि मंत्री केलं, मला भरपूर मिळालं. राहिलेलं माझं आयुष्य हे आमदार गोपीचंद पडळकर याच्या पाठीशी ताकदीनं मी लावणार आहे. आणि मला बी त्याच्याकडनं काय अपेक्षा नाही, काय फक्त एवढंच सांगितलं, म्हातारपणी मला थोडं ठेव तुझ्याकडे नेऊन. ब्रह्मानंद आता म्हणत असेल ही काय पीडा, बाकी काय करू नको. कारण एक लढाऊ माणूस वाड्याच्या विरोधामध्ये गावगाड्याला घेऊन जर उभा राहिला असेल, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जर विस्थापितांना घेऊन उभा राहिला असेल, तर त्याच्यासाठी उर्वरित आयुष्य जरी आपलं खर्च आलं तर याच्या एवढी मोठी पुण्याई कुठली असू शकत नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी हा सत्कार घडवून आणला, मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं आज पाऊस आला आणि हा पाऊस आल्यानंतर बी मला एक कविता ध्यानात आली. या नभाने या भुईला, या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. या नभाने या भुईला दान द्यावे, माझ्या पापणीला पूर यावे. अशा पद्धतीनं पाऊस आला. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी बाबा ही कविता माझ्या आवडीची आहे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि जुंदड्याला चांदणे लखडून जावे. अशा पद्धतीनं कार्यकर्ते या ताटव्याला लखडून गेलेले आज मला पाहायला मिळाले. मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.